कल्याण पूर्व इथल्या सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळल्यामुळं मोठी दुर्घटना घडली. यात 6 जणांचा मृत्यू झाला. इमारतीमधील रहिवाशांना प्रशासनाकडून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. कल्याण पूर्वेतील चिकणीपाडा परिसरात सप्तशृंगी इमारतीचा फ्लोरिंग स्लॅब कोसळला आणि 52 परिवारांची ताटातूट झाली. मात्र ही व्यवस्था 2 दिवसाची असल्यामुळं 2 दिवसांनंतर काय असा प्रश्न सप्तशृंगी इमारतीमधील रहिवाशांना पडलाय. त्यामुळे घाबरलेले रहिवाशी आता 2 दिवसांनंतर काय करणार, 2 दिवसांनंतर पालिका प्रशासनानं आमची व्यवस्था करावी अशी मागणी या सप्तशृंगी इमारतीमधील रहिवाशांनी केली आहे. दरम्यान इमारतीमध्ये अनधिकृत काम करणाऱ्या कृष्णा लालचंद चौरसियावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नोकरीला कसं जावं सांगा बरं तुम्ही मला. आता तुम्ही पाहता इथे बऱ्याचशा महिला अजून सुद्धा जो आपण घरामध्ये नाईट गाऊन घालतो त्या गाऊनवर सुद्धा महिला इथे आहेत. मग ह्या महिला जर गाऊनवरती इथे आहेत म्हणजे त्यांना बदलण्याची सोय नाही आहे किंवा त्या नाही जाऊ शकत आहेत. हा विषय सगळाच विषय काही आपण मांडू शकत नाही ना साहेब. त्यामुळे प्रशासनाने याच्याकडे लक्ष घातलंच पाहिजे, आमची सोय केलीच पाहिजे, कारण आम्ही नागरिक आहोत.
तसं बघायला गेलं तर व्यवस्था शासनाने खूप छान केलेली आहे, कोणत्या गोष्टीची कमी नाहीये. लेडीजला वेगळे रूम, जेंट्सला वेगळे रूम सगळं आहे. पण जर तर 2 दिवसांनी किंवा आणखी 4 दिवसांनी जर शासनाची त्यांची शाळा सुरू होणार, तिथून पुढचं आमचं काय? या गोष्टीचा पण गव्हर्नमेंटनी किंवा शासनाने विचार करायला पाहिजे.
हो, तर जी आमची अवस्था झाली की आम्हाला हक्काचं घर मिळावं, कारण आमची खूप हालत झाले. आमच्या खाण्याची व्यवस्था इथे सगळं आहे चांगली, तरी सामान नाही आमचे कपडे नाही, अंगावर कपडे नाही आहेत. त्याच्यामुळे आमचं सगळं आमचं म्हणजे कसं एकदम काय करावं काहीच कळत नाही.
हे 2 दिवस झाले आमची मुलं बाहेर घेऊन आम्ही असेच इथे हे करतोय. आता सध्या तरी खाण्यापिण्याची यांनी व्यवस्था केली, पण पुढे आमचं काय? आम्हाला म्हणजे कसला निवारा नाही की काय नाही. आम्ही सगळीकडे सगळ्यांना विनंती करत फिरतोय, पण सध्या अजून आम्हाला कुठूनही आश्वासन मिळालेलं नाहीये. आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की आम्हाला कुठेतरी आमची म्हणजे सोय व्यवस्थितपणे व्हावी.
शासनाला एकच विनंती करतो की BSCP सारख्या KDMC महानगरपालिकेच्या भरपूर बिल्डिंग रिकाम्या आहेत, जसे बिर्ला कॉलेजला आहे, कचोरे गावाला आहेत, उंबरठ्याला आहेत, तर या ठिकाणी आमची कुठल्या ना कुठल्या प्रकारे सोय शासनाने आम्हाला करून द्यायला हवी.